कळेल की भारतीय जनता पक्षाच्या वाकडं जाणं हे आम्हाला परवडणार नाही, हे हळू टप्प्याटप्प्याने कळेल. आणि मग बाकीचे जे काही उबाठाचे कोण आमदार आणि कोण खासदार इथे जास्त फो किरकिर करत असतील तर कुलकर्णी साहेब मध्ये मध्ये बोलवा. आपण काय शंभर टक्के मंत्रीसारखे वागत नाही, तुम्हालाही माहिती आहे. आपल्याला प्रॉब्लेम आहे तो आपल्यामध्ये. साहेबांना आठवण करून द्यायला लागतं, अरे नितेश तू आता मंत्री झालायस. पण शेवटी आपल्याला माहिती आहे की ज्याला जे भाषेमध्ये समजतं तीच भाषेमध्ये उत्तर द्यायला पाहिजे, नाहीतर ती काय भाषा चालणार नाही. अगर समोरचा अगर प्रेमाने बोलत असेल तर भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता प्रेमाने बोलेल, पण समोरचा अगर वाकड्यात जायचं ठरत असेल तर मग तो कॉन्ट्रॅक्ट कुलकर्णी साहेब आमच्याकडे द्या, आम्ही चांगल्या पद्धतीने तुम्हाला काम फते करून दाखवतो, चांगल्या पद्धतीने करू, काय चिंता करू नका. सगळ्या बाबतीत आहे. आत्ता पण मी कलेक्टर कार्यालयाच्या नंतर तुम्हाला माहिती आहे अँटी चेंबरमध्ये भेट देऊन आलेलो आहे. इकडचे काही होते अधिकारी, सगळेच आहेत असे नाही, पण काय आहेत मस्ती करणारे आमच्या कार्यकर्त्यांबरोबर भारतीय जनता पक्ष आणि परिवाराच्या आहेत काय, त्यांना थोडा आठवण देऊन आलो की बाबा विसरू नका, बदलीचा जेव्हा चिठ्ठी हातात येईल तेव्हा आमच्याच मुख्यमंत्रीला फोन लावायचा, अन्य लोकांना नाही फोन लावायचा, आणि बाकीचे तर फोन पण उचलणार नाहीत तेव्हा. आणि म्हणून जास्त वळवळ आमच्या कार्यकर्त्यांबरोबर करायची नाही, हे या भाषेमध्ये सांगून आलेलो आहे. पहिल्या.